कोल्हापूर जिल्ह्याला अभिमान वाटावे अशी गोष्ट घडली, तसंच दिव्यांग समाजालाही अभिमान वाटलाच पाहिजे. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर प्रांजल पाटील यांच्यानंतर, प्रांजल पाटील ह्या अंध असून त्या IAS clear करणाऱ्या पहिल्या महिला होत्या महाराष्ट्रातल्या. तर दुसरं म्हणजे आता आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातला एक मुलगा IAS clear केलेला आहे, IAS अधिकारी झालेला आहे UPSC मधून. तर कोल्हापूर जिल्ह्यातून तो तर झालाच, त्याच्यासोबत एक मुलगीही झालेली आहे, तिचंही अभिनंदन. हातकणंगले तालुक्याची आहे ती, तिचंही अभिनंदन. पण हँडिकॅप कॅटेगरीतून होणारा हा विद्यार्थी ह्याच्यातील म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुका, आजरा तालुक्यातील उत्तूर हे त्याचं गाव, उत्तूर या गावात त्याचा जन्म झाला. त्याचे आईवडील प्राथमिक शिक्षक आहेत. परत त्याचं शिक्षण नवोदय विद्यालयामधून झालं, नवोदयमधून झालं. परत कॉलेज त्याचं फर्ग्युसन कॉलेजमधून झालं, पुणे फर्ग्युसन कॉलेजमधून. आणि एका अकॅडमीमधून त्यांनी शिक्षण घेतलं किंवा अभ्यास केला आणि ते UPSC सारख्या अवघड परीक्षेत किंवा अवघड पोझिशनला गवसणी घातलेली आहे त्यांनी. तर मी पहिला त्यांचं अभिनंदन करेन की त्यांनी दिव्यांग समाजाचा असेल किंवा दिव्यांग म्हणून ते तिथून निवडले गेलेले आहेत आणि त्यांचा पूर्ण भारतात, आपल्या पूर्ण भारतामध्ये त्यांना 1015वा रँक त्यांना मिळालेला आहे. त्याच्यामुळे त्यांचं अभिनंदन करेन मी. त्यांचं नाव आहे, शुभ नाव आहे त्यांचं आदित्य अनिल बावणे. त्यांचे आईवडील शिक्षक आहेत. तर यांना खूप साऱ्या अडचणींनी घेरलं होतं, लहानपणापासूनच त्यांना अडचणींनी घेरलं होतं. म्हणजे 4 ते 6 वर्षाचे असतानाच त्यांना सर्पदंश झाला होता, त्याच्यावरती मात करून ते पुढे चालत गेले. त्याच्यासोबतच त्यांना म्हणजे फक्त एक डोळा नव्हता असं नव्हतं, म्हणजे एक डोळा तर त्यांचा पूर्ण डॅमेजच आहे. त्यांनी एका डोळ्याच्या जीवावरती अभ्यास करून अतिपरिश्रम करून ते UPSC सारख्या एक्झाममध्ये क्लिअर झालेले आहेत. त्याच्यासोबतच त्यांना पायाचंही इंजुरी होती, म्हणजे दोन्ही पायही त्यांचे कमकुवत होते. त्याच्यामुळे त्याच्यावरती त्यांचे 2-3 ऑपरेशन झाले. त्या ऑपरेशनला सामोरे जाऊन देखील त्यांनी अभ्यासावरचं लक्ष सोडलं नाही आणि अभ्यास एके अभ्यास करून त्यांनी फर्ग्युसन कॉलेजची मदत घेऊन किंवा नवोदयमधून शिक्षकांची मदत घेऊन ते उत्तीर्ण झाले आणि भारतामध्ये, पूर्ण भारतामध्ये त्यांना 1015वा रँक मिळाला. प्रांजल पाटील नंतर करणारे ते डोळा विभागातील हे आपल्या महाराष्ट्रातील दुसरे असतील असं माझा अंदाज आहे, दुसरे किंवा तिसरे असतील. तर यांचं मी अभिनंदन करू इच्छितो. यांचं अभिनंदन करण्यासोबत त्यांच्या परिवाराचंही अभिनंदन करेन की ते एक हँडिकॅप असून सुद्धा त्यांना प्रोत्साहन देत राहिले आणि त्यांना जे करायचं होतं ते करण्यासाठी मदत केली. म्हणजे त्यांचे आईवडील असतील, त्यांचे आजी असेल, त्यांचे भाऊ बहीण असतील किंवा त्यांचे फ्रेंड्स असतील, या सगळ्यांनी त्यांना मदत केली. त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन आणि त्यांचे आभार मानेन की त्यांनी एका हँडिकॅप व्यक्तीला प्रोत्साहन दिलं की त्यांनी काहीतरी करून दाखवावं आणि त्यांच्यात ती कॅलिबर दिसलं त्याच्यामुळे त्यांनी त्यांना प्रोत्साहन दिलं आणि त्या प्रोत्साहन दिलेल्या त्याचं सार्थक करून दाखवलं हे आपल्या आदित्य अनिल बावणेंनी. तर या सरांचंही मी अभिनंदन करेन की तुम्ही खूप चांगलं यश संपादित केलेलं आहे आणि या यशाचा आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी उपयोग चांगल्या प्रकारे होईल असे मी एक सदिच्छा करतो. आणि याच्यासोबतच मी एक त्यांना आदित्य अनिल बावणेंना एक विनंती करेन की तुम्ही जसे आपले आता बाकीचे म्हणजे अकॅडमीज आहेत, म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा भारतामध्ये, तर तुम्ही कोणत्याही परिसरात तुम्ही पोस्टिंग असेल तुमची तर त्या परिसरात दिव्यांग मुलगा मुलगी जर अभ्यास करत असेल किंवा UPSC त्यांनाही द्यायची इच्छा असेल आणि तुमच्याकडे जर गायडन्स मागत असतील किंवा त्यांना तुम्ही गायडन्स देऊ इच्छिता तर तुम्ही नक्की त्याचा प्रयत्न करा, प्रबोधन करा, जेणेकरून आपल्या दिव्यांग समाजातील असेच IAS, MPSC किंवा UPSC clear करतील आणि शासकीय पदावरती उच्च उच्च पदावरती जाऊन ते देशासाठी किंवा आपल्या समाजासाठी एक संरक्षण असतील आणि आपल्या देश, आपल्या समाजाचा मानबिंदू वाढवण्यासाठी मदत करतील ते. त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावे अशी एक माझी नम्रतेची विनंती होती. आणि आमचा आवाज, दिव्यांगांचा आवाज तुम्ही बनावं, म्हणजे आम्ही जर तुमच्याकडे एखादा प्रश्न घेऊन आलो तर ते त्या प्रश्नाचं निरसन करणं किंवा त्या प्रश्नाला केंद्रापर्यंत पोहोचवणं असेल, या प्रकारेही तुम्ही आम्हाला मदत किंवा सहकार्य करावे अशी मी एक निर्मळ अपेक्षा ठेवतो आणि ही अपेक्षा आमची पूर्ण होईल अशी एक सदिच्छा ठेवतो. कारण आमचं एक उच्च पदावरती किंवा एक उच्च स्तरावरती गेलेला व्यक्ती जर त्या अधिकाऱ्यांसोबत किंवा त्या मंत्र्यांसोबत किंवा त्या खासदारांसोबत जर बोलत असेल तर त्याचा प्रभाव एक वेगळाच पडत असतो. एक सर्वसामान्य दिव्यांग व्यक्ती जेवढ्या प्रभावीपणे तो आवाज किंवा ते मागणी, ती म्हणणं, ती अडचण मांडू शकत नाही तेवढ्या जोरात किंवा तुम्ही ते अनुभवलाय. कारण इतक्या वरच्या पदापर्यंत जाऊसपर्यंत तुम्हाला पण ही कितीही अडचणी आलेल्या आहेत आम्हाला माहीत आहे ते, म्हणजे आम्ही ते फक्त बघू शकतो पण ते तुम्ही अनुभवलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या अडचणी असतील किंवा या गोष्टी असतील या दुसऱ्या दिव्यांगापर्यंत, दुसऱ्या दिव्यांगाला अडचणी, या अडचणींना सामोरं जावं लागू नये, जे काही मटेरियल हवं असेल किंवा ज्या काही गोष्टी हव्या असतील तर त्या थोड्या सहजरित्या जर उपलब्ध बाकीच्या दिव्यांगांना झाल्या तर खूप मदतीचं होऊ शकतं. त्याच्यामुळे त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा अशी एक अपेक्षा आहे आमची सर्व दिव्यांग समाजाची किंवा दिव्यांग मुलामुलींची, जे UPSC MPSC सारखे एक्झाम्सची तयारी करतायत आणि ते प्रयत्न करतायत, 2-4 वेळा, 1-2 वेळा प्रयत्न केलेले आहेत आणि करणार आहेत. तर त्यांना अनेक अडचणींना तेही सामोरे जात आहेत, पण त्या अडचणीत थोडा मार्ग जर तुम्ही दाखवत असाल तर हे खूप खूप चांगली गोष्ट ठरेल अशी एक मी तुम्हालाही म्हणजे आदित्य अनिल बागोनेंना असेल किंवा प्रांजल पाटील यांनाही मी नम्रतेची या व्हिडिओच्या द्वारे नम्रतेची विनंती करेन की कोणताही दिव्यांग व्यक्ती जर तुमच्या जवळ येत असेल किंवा तुमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत करण्याचा प्रयत्न करा किंवा सहकार्य करण्याचा प्रयत्न करा, ही विनंती करतो. आणि अजून काय आपल्याकडून हवं असेल दिव्यांगांना तर तेही तुम्हालाही दिव्यांगांकडून काय हवं असेल तेही सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.